उद्या जर सत्तेत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये आपलीच मालमत्ता आहे, मग ते कदाचित फार हवेत गेले, त्यांना जमिनीवर आणण्याची जरूरत आहे.
बांगलादेश घुसपेटी इथे येत आहेत.
निष्पक्ष चौकशी होईल असं वाटतं तुम्हाला?
अशी अपेक्षा करूया. आत्ता काय बोलणं चुकीचं आहे. उद्या परवापर्यंत काय बाबत या त्या बाबतीत काय केलं जातं हे आपल्याला बघावं लागेल. पण जर अशा गुंड प्रवृत्तीच्या पदाधिकाऱ्यांना जर पाठबळ सरकारकडनं दिलं तर हे फार दुर्दैवी गोष्ट आहे.
जरा हात काढा, हात. बांगलादेशी घुसपेटी इथं येत आहे, काय तुमची प्रतिक्रिया? बांगलादेशी घुसपेटी भारतामध्ये ओळखपत्र, खोटे ओळखपत्र घेऊन राहत आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
सरकारने त्या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा. सरकारने जर बॉर्डरवर चांगला कंट्रोल ठेवला, तसंच होम मिनिस्ट्री असेल, त्याच्याचबरोबर अजूनही इतर डिपार्टमेंट असेल, त्यांनी जर योग्य कारवाई आधीच केली असती तर अशा गोष्टी घडल्या नसत्या.
बूम बूम बूम.
त्यांनी त्या बाबतीत कुठेतरी कामचुकारपणा केला असं आपल्याला म्हणावं लागेल. त्याच्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे जे सर्व लोक आहेत ते कुठून आलेत, कसे आलेत, त्याच्यासुद्धा रजिस्ट्रेशन हे कुठेतरी लेबर डिपार्टमेंटला ठेवण्याची जरूरत आहे. त्या बाबतीत डॉक्युमेंटेशन योग्य पद्धतीने झालं, मग ते बिहारमधून येणं का किंवा भारताच्या बाहेरून येणार का दुसऱ्या राज्यातून येणार का, मग आपल्याला कळेल की महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना खऱ्या अर्थाने किती नोकऱ्या मिळाल्या आणि महाराष्ट्रातल्या बाहेरच्या लोकांना किती मिळाल्या, हे सुद्धा आपल्याला कुठेतरी तिथे रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून निदर्शनात येईल आणि त्याच्यावर योग्य अशी कारवाई आपल्याला करता येईल.